महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना सर्वात जास्त आमदार कुणी दिले, सर्वात जास्त खासदार कुणी दिले, तर ते या satara जिल्ह्यानं दिले. त्या बदल्यामध्ये शरद पवारांनी अडीच जिल्ह्यांचं मंत्रीपद असलेलं कृष्णा खोऱ्याचं मंत्रीपद satara ला दिलं. लगतच्या सांगली जिल्ह्याला 2 आमदार निवडून यायचे, दोन्ही कॅबिनेट मंत्री असायचे आणि दोघांची खाते अत्यंत मजबूत असायची, जयंत पाटील आणि आर आर आबा. आणि ज्या satara नं 9 आमदार 2 खासदार द्यायचे किंवा त्यानंतरच्या कालावधीत 7 आमदार दिले, 2 खासदार दिले, त्याला मात्र अर्ध्याच खात्याचं मंत्रीपद द्यायचं. बरोबर उलट काम devendra fadnavisanनी केलं. त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की satara जिल्ह्यानं एवढं प्रेम शरद पवारांवर केलं, त्या बदल्यात शरद पवारांनी satara जिल्ह्याला राजकीय दृष्ट्या काय दिलं नाही.
नमस्कार, the politics hyper लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर काही दिवसातच महाराष्ट्राला मंत्रिमंडळ स्थापन झालं, महाराष्ट्राला मंत्री मिळाले. त्यामध्ये पुणे आणि satara असे दोन जिल्हे आहेत जिथं त्या जिल्ह्यांना 4 मंत्रिपदं मिळाले. satara लाही 4 मंत्रिपदं मिळाले, भाजपकडून 2, shivendraraje bhosale आणि jaykumar gore. ajit pawar गटाकडून एकाला, अजित पवारांच्या पक्षाकडून एकाला मंत्रिपद मिळालं, eknath shinde यांच्या शिवसेनेला एक मंत्रिपद मिळालं. अशी satara ला 4 मंत्रिपदं मिळाली. त्यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक पुढारीचे satara आवृत्तीचे वृत्तसंपादक हरीश पाटणे सर. हरीश पाटणे सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये पुन्हा एकदा.
नमस्कार
सर. भाजपने satara ला 2 मंत्रिपद दिलेत. सर्वात आधी शिवेंद्र राजे आणि jaykumar gore या दोघांना मंत्रिपद मिळाली. त्याचा राजकीय अर्थ काय घ्यायचा?
मुळामध्ये satara ची पार्श्वभूमी यापूर्वी सुद्धा मी the politics मध्ये तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला होता त्यावेळी मी सांगितली होती. satara ची जर यासाठी पार्श्वभूमी माहिती घेतली पाहिजे की satara हा यापूर्वी यशवंतराव चव्हाण साहेबांचा बालेकिल्ला राहिला, satara जिल्हा. चव्हाण साहेबांच्या नंतर sharad pawar साहेबांनी प्रदीर्घ काळ या जिल्ह्याचं राजकारण केलं. sharad pawar साहेबांनी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रामध्ये 9 आमदार आणि 2 खासदार देणार हा जिल्हा. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना सर्वात जास्त आमदार कुणी दिले, सर्वात जास्त खासदार कुणी दिले, तर ते या satara जिल्ह्यानं दिले. त्या बदल्यामध्ये शरद पवारांनी अडीच जिल्ह्यांचं मंत्रीपद असलेलं कृष्णा खोऱ्याचं मंत्रीपद satara ला दिलं रामराजेंच्या रूपानं त्या काळात. नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अशाच पद्धतीची थम्पिंग मेजॉरिटी satara जिल्ह्यानं दिली. लगतच्या सांगली जिल्ह्याला 2 आमदार निवडून यायचे, दोन्ही कॅबिनेट मंत्री असायचे आणि दोघांची खाते अत्यंत मजबूत असायची, जयंत पाटील आणि आर आर आबा. आणि ज्या satara नं 9 आमदार 2 खासदार द्यायचे किंवा त्यानंतरच्या कालावधीत 7 आमदार दिले, 2 खासदार दिले, त्याला मात्र अर्ध्याच खात्याचं मंत्रीपद द्यायचं. हा जो एक फटका satara जिल्ह्याला कायम बसत गेला. बरोबर उलट काम devendra fadnavisanनी केलं. त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की satara जिल्ह्यानं एवढं प्रेम शरद पवारांवर केलं, त्या बदल्यात शरद पवारांनी satara जिल्ह्याला राजकीय दृष्ट्या काही दिलं नाही. म्हणून devendra fadnavisanनी ते दाखवून दिलं आणि 4 आमदार दिले, त्यातले दोन्ही मंत्री केले, दोन्ही कॅबिनेटचे मंत्री केले, दोघंही राज्यामध्ये अत्यंत टॉपची खाती, सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje bhosale आणि ग्रामविकास मंत्री jaykumar gore. राजकीय अर्थ हा आहे. त्यात अभयसिंहराजे भोसले जे छत्रपती घराण्याचे वंशज होते, त्या अभयसिंह महाराजांनी ज्यावेळेस काँग्रेसचा सुवर्णकाळ होता आणि काँग्रेस त्यांना मुख्यमंत्रीपद देईल अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी शरद पवारांच्या बरोबर गेले 99ला, मात्र पवार साहेबांनी त्यांना मंत्री केलं नाही. अभयसिंह राजेंवर अन्याय झाला, ही जी भावना साताऱ्यामध्ये आहे ती आजही तशीच आहे. devendra fadnavisanनी याच अभयसिंह राजेंच्या मुलाला, सुपुत्राला 5 वेळा निवडून आलेल्या शिवेंद्र राजेंना पहिल्या झटक्यात मंत्री केलं. हा पण त्याचा एक राजकीय अर्थ आहे. दुसरं, बहुजन समाजाचा नायक बनून राहिलेल्या, दुष्काळी भागाच्या पाणी प्रश्नासाठी सातत्यानं लढत असलेल्या आणि कायम राजकीय प्रस्थापितांशी संघर्ष केलेल्या sharad pawar, रामराजे नाईक निंबाळकर या राजकीय प्रस्थापितांशी ज्यांनी संघर्ष केला त्या जयकुमार गोरेंना मंत्री केलं. म्हणजे हे सगळे उट्टे फडणवीसांनी या दोघांच्या माध्यमातून काढलेले आहेत आणि साताऱ्याला झुकतं माप दिले असं मी सांगेन.
सर, मला जयकुमार गोरेंच्या मंत्री पदाबाबत विचारायचंय. आपण याच्या आधी पाहिलं की कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मोहिते पाटील या घराण्याला कॉर्नर करायचा प्रयत्न केला जातोय, तर गोरेंना मंत्रिपद देणं या प्रयत्नाचाच एक भाग आहे का?
नक्कीच त्या प्रयत्नाचा भाग आहे. तुम्ही यासाठी माढा मतदारसंघाची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. माढा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण लोकसभेला झालं, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपचे उमेदवार होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे हे अत्यंत जिवलग मित्र. रामराजे नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांचं वेळा वेळा भोपळ्याचा संघर्ष, अत्यंत संघर्ष टोकाचा. जयकुमार गोरेंनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये सातत्यानं रामराजे नाईक निंबाळकरांशी संघर्ष केला. रामराजे आणि जयकुमार गोरे हे दोघांचे हाडवैरी असल्यासारखे राजकारणात वावरले आणि रामराजेंच्या विरोधामध्ये मग पर्याय कोण म्हणून रणजित सिंह यांना प्रचंड मोठी ताकद ही जयकुमार गोरेंनी दिली. परंतु लोकसभेला रामराजेंनी अचानकपणे तुतारीची बाजू घेतली, मोहिते पाटलांच्या विजयामध्ये वाटा घेतलं, उचलला आणि मग ज्या मोहिते पाटलांसाठी devendra fadnavisanनी खूप काही केलं त्या मोहिते पाटलांनी ऐनवेळी त्यांची साथ सोडून ते शरद पवारांच्या सोबत गेले. अशा परिस्थितीमध्ये जे माढा मतदारसंघामध्ये जे हे वातावरण झालं आणि आपली हक्काची सीट गेली याचा राग फडणवीसांना आहे. त्यामुळं मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्यासाठी जयकुमार गोरेंना दुष्काळी पट्ट्यामध्ये मंत्रिपद तर दिलंच, परंतु कदाचित ही मुलाखत तुम्ही प्रसारित कराल तेव्हा ते सोलापूरचे पालकमंत्री सुद्धा असतील, ते मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्यासाठीच असतील.
सर, शिवेंद्र राजेंना मंत्रिपद मिळाल्यामुळे शिवेंद्र राजे आणि उदयनराजे यांच्यातल्या डायनामिक्स मध्ये काही बदल होईल का? म्हणजे शिवेंद्र राजेंनाही तितकं महत्व येईल का उदयन राजे यांचा शब्द अंतिम असेल अजूनही satara जिल्ह्याच्या राजकारणात?
नाही, मुळामध्ये दोघांमधला संघर्ष संपलेला आहे आणि शिवेंद्र राजेंच्या मंत्रिपदाच्या विषयामध्ये उदयनराजेंनी खूप ताकद लावलेली आहे स्वतःची. ते स्वतः devendra fadnavisanना भेटले, ते अजित पवारांना भेटले, नुसते भेटले नाहीत तर भाजपमधून निवडून आलेले चारही आमदार सोबत घेतले आणि त्यांनी devendra fadnavisanना दाखवून दिलं की महायुतीचे आमदार आमच्या सोबत आहेत, त्यामुळे शिवेंद्रराजेंना मंत्री केलं पाहिजे. ज्यावेळेस मंत्रिमंडळाची यादी निश्चित झाली त्यावेळेस सुद्धा फडणवीसांनी पहिला फोन शिवेंद्रराजेंच्या आधी उदयनराजेंना केला की मी शिवेंद्रराजेंना मंत्री करतोय. म्हणजे हे यातलं गणित समजून घ्या. आता सुद्धा ज्यावेळेस शिवेंद्रराजे मंत्री झाले, उदयनराजे आल्या आल्या शिवेंद्रराजे जलमंदिरला गेले. महाराष्ट्रानं पाहिलंय, एक थोरला भाऊ धाकट्या भावाचं हातात पूजेचं ताट घेऊन औक्षण करतोय. हे नातं तुम्ही समजून घ्या. त्यामुळं आणि उदयनराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज आहेत, शिवेंद्रराजेही वंशज आहेत. उदयनराजेंची स्वतःची छबी खूप वेगळी आहे. उदयनराजे महाराष्ट्रामध्ये प्रचंड पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत, तरुणांच्या गळ्यातला ताईत ही त्यांची ओळख आहे. त्यामुळे उदयनराजेंचं महत्व कधीही कमी होणार नाही. शिवेंद्रराजेंना मंत्रिपद दिलं तर उदयनराजेंचं महत्व वाढलेलं आहे, कमी होणार नाही. आणि उदयनराजे हा मोठ्या मनाचा माणूस आहे. उदयनराजेंबद्दल बाहेर महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी बरंच काही बोललं जातं, पण ते वस्तुस्थिती नाही. आपल्या भावाला मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यामधला आनंद आणि डोळ्यात आलेले अश्रू हे आम्ही बघितलेले आहे. त्यामुळं त्या डायनॅमिक मध्ये काही फरक होणार नाही. हा, कार्यकर्त्यांमध्ये जो संघर्ष असायचा, कुजबूज असायची, आता आपल्या राजांचं महत्व कमी होईल, पण तसं काय होणार नाही. उदयनराजे उदयनराजे आहे आणि शिवेंद्रराजे शिवेंद्रराजे आहे.
सर, आपण आता shivendraraje bhosale आणि jaykumar gore या दोघांना मंत्रिपद मिळालं त्याच्याबद्दल बोललो. मला makarand patil आणि शंभूराज देसाई तर मागच्या वेळी होतेच मंत्री, पण यावेळी शंभूराज देसाईंना मंत्रिपद मिळणं आणि makarand patil यांना मंत्रिपद मिळणं याचं काय महत्व आहे आणि याचे काय अर्थ आहेत?
बरोबर. satara जिल्ह्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितली मगाशी की satara जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. परंतु हा बालेकिल्ला असताना पवार साहेबांनी सगळ्या राजकारणाची सूत्र ही अजितदादांकडे दिली होती. अजितदादा 2004 ला या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची घडी बसवण्याचं काम satara जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, satara जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा अन्य सहकारी संस्था असतील, त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आणण्यामध्ये अजितदादांची फार मोठी भूमिका राहिली.
आता ज्यावेळी दोन्ही पवारांमध्ये फाटाफुटी झाल्या, makarand patil हे अजितदादांकडे गेले. आजच्या परिस्थितीमध्ये जर भाजप आपली ताकद या satara जिल्ह्यामध्ये वाढवत असेल, आपल्या दोनही प्रबळ नेत्यांना मंत्रिपद देत असेल, तर मूळचा satara जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या नेत्याला, की जो 4 टर्म आमदार आहे त्या मतदारसंघाचा, जो लोकांमध्ये लोकप्रिय आहे आणि पवार साहेबांनी ज्याला मंत्रिपद दिलं नाही, अशा वेळेस अजितदादांनी मकरंद पाटलांना मंत्रिपद देणं हे अपेक्षितच होतं. ज्यावेळेस मकरंद पाटलांनी शरद पवारांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटामध्ये प्रवेश केला होता, पहिल्या 5 जणांच्या यादीमध्ये त्याच वेळेस मकरंद पाटलांचं नाव होतं. परंतु मकरंद पाटलांनी कारखाना हा शब्द, म्हणजे कारखान्याला मदत व्हावी हे समोर ठेवून त्यावेळेस मंत्रिपद नाकारलं. त्यामुळे त्यांना यावेळेस मंत्रिपद देणं हे क्रमप्राप्त होतं. ज्या योगे भाजप जर वाढायला लागलं तर आपल्या सुद्धा पार्टी तिथं स्टेबल असली पाहिजे आणि makarand patil ही पार्टी ताकदीनं वाढवू शकतात म्हणून त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. शिवाय वाई मतदारसंघामध्ये प्रदीर्घ काळ मंत्रिपद नव्हतं. लक्ष्मणराव पाटील जे 10 वर्ष खासदार होते, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उभारणी केली, 99ला 9 आमदार आणि 2 खासदार या जिल्ह्याला देण्यामध्ये लक्ष्मणराव पाटलांनी फार मोठा वाटा उचलला. त्या लक्ष्मणराव पाटलांच्या मुलावर एवढ्या मतानं निवडून येऊनही सातत्यानं मंत्रिपदाच्या बाबतीत अन्याय होत होता. पवार साहेबांनी हा अन्याय केला होता, तो अन्याय भरून काढून अजितदादांनी त्यांना न्याय दिला असं म्हटलं पाहिजे. आणि लक्ष्मणराव पाटलांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्णत्वाला नेण्यामध्ये अजितदादांनी फार मोठा वाटा उचलला. आता मुद्दा येतो शंभूराज देसाईकडे. मुळात शंभूराज देसाई हे बाळासाहेब देसाईंचे नातू आहेत. बाळासाहेब देसाई या महाराष्ट्राचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले गेले, राज्याचे गृहमंत्री होते. बाळासाहेब देसाईंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक उच्चांक केले. कोयना धरणाच्या निर्मितीमध्ये त्यांचा वाटा होता. पोलीस भरतीमध्ये अनेक ग्रामीण भागातली मुलं त्या काळात पोलीस भरती झाली ती बाळासाहेब देसाईंमुळे झाली. एकनाथ शिंदेच्या बंडाचे मुख्य सूत्रधार हे शंभूराज देसाई होते. म्हणजे uddhav thackeray ची साथ एकनाथ शिंदेंनी सोडली, शंभूराज देसाईंनाही हे बंड करण्याची प्रेरणा दिली, शंभूराज देसाईंनी ताकद दिली. त्यामुळे पहिल्या टर्मला तर शंभूराज देसाईंना त्यांनी उत्पादन शुल्क सारखं अत्यंत प्रबळ असं खातं दिलं होतं. या वेळेला सुद्धा पर्यटन मंत्री केलं. शेवटी ज्या वेळेस भाजपचे 2 मंत्री होतात, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मंत्री होतो आणि eknath shinde satara जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, अशा वेळेस आपल्यासाठी एवढं सगळं करणाऱ्या satara जिल्ह्याच्या नेत्याला ताकद देणं एकनाथ शिंदेचं एक काम होतं. त्यामुळं एकमेकांच्या या सत्ता स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा शंभूराज देसाईंवर एकनाथ शिंदेंनी विश्वास टाकला आणि त्यांना पर्यटन खात्याची जबाबदारी दिली.
तर मला आता चर्चेच्या दुसऱ्या टप्प्याकडे यायचंय. आता आपण बोलताना अनेकदा शरद पवारांचा उल्लेख केला. शरद पवारांवर कधी काळी प्रेम करणारा हा जिल्हा होता, पण आता या विधानसभा निवडणुकीत फासे फिरले, गणित बदलली.
आता शरद पवारांचं राजकारण साताऱ्यात कसं असेल, किंवा असं बोललं जातंय आता शरद पवारांचं राजकारण satara जिल्ह्यातून हद्दपार झालंय, काय सांगाल?
मी 100% हद्दपार झाले राजकारण असं म्हणणार नाही. त्याचं कारण आहे शरद पवारांकडे अनेक हुकमी एक्के आजही त्यांच्याकडे आहेत. शशिकांत शिंदे की जे जरी त्यांचा पराभव झाला तरी शशिकांत शिंदे यांची लढण्याची उर्मी जी आहे ती जबरदस्त आहे. कार्यकर्त्यांचा फार मोठं मोहोळ त्यांच्या भोवती सातत्यानं असतं. कुठल्याही प्रसंगामध्ये संघर्ष करण्याची, कुणालाही अंगावर घेण्याची आणि जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं धावून जाण्याची प्रवृत्ती कार्यकर्त्यांमध्ये, अर्ध्या रात्री त्यांना त्यांच्यासाठी संघर्ष करण्याची वृत्ती ही शशिकांत शिंदेकडे आहे. बाळासाहेब पाटील ज्यांचा सहकारातलं योगदान आहे, बाळासाहेब पाटील यांचा संच आहे, बाळासाहेब पाटलांची यशवंत निष्ठा आहे, शरद पवारांवर प्रेम आहे, त्यामुळं असे हेवीवेट नेते हे शरद पवारांकडे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची आता जी काही निवडणुका होतील तिथं सुद्धा शरद पवारांचा गट ताकदीनं काम करताना दिसेल. विधानसभेच्या राजकारणामधनं शरद पवारांच्या गटाला नुकसान झालं असेल, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्या निवडणुकांमध्ये हा गट उसळी मारेल. कारण ज्या पद्धतीचं नेटवर्क स्थानिक स्वराज्य संस्थांचं, सहकारी संस्थांचं शरद पवारांच्या कार्यकर्त्यांच्या हातात आहे ते पाहता हा गट उसळी मारेल. अर्थात भाजप, शिवसेनेचा शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचा ajit pawar गट हे ताकदीनं एकत्र लढले तर त्यांची बाजू ही सरसीची ठरेल, शेवटी सत्ता आहे. परंतु संघर्षाच्या बाबतीत शरद पवारांचा गट कमी पडेल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे शरद पवारांचं राजकारण satara जिल्ह्यातनं 100% हद्दपार झाले असं अजिबात म्हणता येणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. मंत्रिपद मिळाली किंवा मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या चर्चा झाल्यात. आपण आता बघतो की अनेक जिल्ह्यात रेस आहे काही नेत्यांमध्ये, तसंच satara जिल्ह्यामध्ये पण रेस आहे आणि satara जिल्ह्याला 4 मंत्रिपद मिळालेत. तर आता या स्थितीला पालकमंत्रीपदासाठी फेवरेट कोण वाटतंय साताऱ्यामध्ये?
मुळामध्ये satara जिल्ह्यामध्ये आताच्या घडीला पालकमंत्री पदाला सगळेच इच्छुक आहेत. शेवटी प्रत्येकाला अपेक्षा असतेच आपण पालकमंत्री व्हावं. जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये या satara जिल्ह्याचं फार मोठं स्थान आहे. अशा satara जिल्ह्याचं पालकमंत्री पद आपल्यालाच मिळावं ही अपेक्षा राहणं साहजिक आहे. महायुतीनं अद्यापही फॉर्म्युला कुठलाही निश्चित केलेला नाही. महायुतीमध्ये 4 आमदार भाजपचे आहेत, 8 पैकी 4 आमदार भाजपचे आहेत. साहजिकच भाजपच्या 4ही आमदारांना असं वाटतंय की आपला नेता म्हणजे आपला जो मंत्री आहे तो पालकमंत्री व्हावा. त्यातल्या त्यात त्यांना वाटतंय शिवेंद्रराजे हे सातारचे पालकमंत्री व्हावेत, jaykumar gore हे सोलापूरचे अथवा सांगलीचे पालकमंत्री होतील असे चिन्ह आहेत. त्यामुळं इथल्या उरलेल्या आमदारांना असं वाटतंय की शिवेंद्रराजे satara जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
शंभूराज देसाईंची अपेक्षा राहणं साहजिक आहे, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्यामुळे तेही म्हणतात की मी पालकमंत्री व्हावं, त्यांना पुन्हाही काम करण्याची इच्छा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अजित पवारांना असं वाटतं की या जिल्ह्याच्या एकंदर घडामोडीमध्ये माझं फार मोठं योगदान आहे, त्यामुळं ही स्पर्धा आहे. परंतु मला असं वाटतंय की या चारही लीडरकडे गुणवत्ता आहे, मेरिट आहे, यांना वारसा आहे आणि चार चार टर्म काम केल्या लोकांना काय अपेक्षित आहे हे त्यांना माहिती आहे. फक्त माझी अपेक्षा एवढीच आहे, satara जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून, satara जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून जो बॅकलॉग विकासाचा आहे तो बॅकलॉग या चारही मंत्र्यांनी भरून काढला पाहिजे. सामाजिक कार्यकर्ते असतील, माध्यमांमधले काही प्रतिनिधी असतील, तज्ज्ञ असतील, यांच्याशी बोललं पाहिजे. आणि हा जिल्हा विकासाच्या प्रक्रियेमध्ये मागं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला जिल्हा, शाहू छत्रपतींची राजधानी असलेला हा जिल्हा हा विकासाच्या प्रक्रियेमध्ये ठाणे जिल्हा असेल, सांगली पुणे जिल्हा असेल, या तुलनेने अन्य जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये मागं आहे. त्याला पुढे आणण्यासाठी या चार मंत्र्यांनी एकत्र एक दिलानं काम केलं पाहिजे. आणि satara जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीनं, satara जिल्हा हिस्टॉरिकल पर्यटनाच्या दृष्टीनं, नैसर्गिक पर्यटनाच्या दृष्टीनं, satara जिल्हा मूलभूत सुविधांच्या दृष्टीनं, एज्युकेशनल विषयांच्या मध्ये, औद्योगिक क्रांतीमध्ये, पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यामध्ये हा satara जिल्हा हा पुढे गेला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत आणि महाराष्ट्राला एक नेतृत्व देणारा हा जिल्हा, ज्या महाराष्ट्राला 4 मुख्यमंत्री satara जिल्ह्यानं दिले, यशवंतराव चव्हाण साहेब, बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण आणि eknath shinde असे 4 मुख्यमंत्री दिले. जो satara जिल्हा माझा आहे असं sharad pawar आणि ajit pawar सांगतात, अशा satara जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आता वाहिली पाहिजे अशी अपेक्षा सामान्य जनतेची आहे. पालकमंत्री कुणी हो न हो.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. 4 मंत्रिपदे मिळाली साताऱ्याला, त्याचा राजकीय अर्थ आहे तुम्ही समजून सांगितलात. पण या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही एका नव्या विषयाला पण वाचा फोडली किंवा त्यावर एक नवीन एपिसोड होऊ शकतो की satara जिल्ह्याचं राजकारण आणि विकास, यावर पण आपण एक एपिसोड करू. तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.